अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे 10वी 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा नुकताच पार पडला. यावेळेस अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे आयोजित वधूवर परिचय मेळाव्याच्या पुस्तकाचेही विमोचन ST महामंडळाचे विभाग नियंत्रक श्री सचिन क्षीरसागर साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून ST महामंडळाचे विभाग नियंत्रक सचिन क्षीरसागर यांच्यासह स्मरण कोचिंग क्लासेसच्या संचालिका अंजली देशपांडे, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे जिल्हाध्यक्ष सुधीर नाईक, डॉक्टर मयुरी कुलकर्णी, राम मंदिर ट्रस्टच्या माजी अध्यक्ष क्षीरसागर मावशी यांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
नाना, आजच्या कार्यक्रमाचं नियोजन काय सांगाल?
आज जो आहे, आम्ही आत्ताच मेळावा घेतला होता. त्यामध्ये 289 मुलं आणि 176 मुली ह्या आल्या होत्या. त्यानंतर त्याच्या पुस्तिकेचं प्रकाशन आज आम्ही करत आहोत इथं. त्याचबरोबर दरवर्षी आम्ही गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करतो, तो सत्कारही आम्ही करत आहोत. 138 पार्टिसिपेंट आमच्याकडे आलेले आहे आज. त्यामध्ये आम्ही समाज हे बघत नसतो, गुणवंत हे गुणवंतच असतात विद्यार्थी. त्यामध्ये फक्त ब्राह्मण समाज असा आम्ही बघत नाही. आतापर्यंत जेवढे पण आम्ही कार्यक्रम घेतलेले त्यात फक्त आम्ही ब्राह्मण न बघता आम्ही इतर सर्वांनाच त्यामध्ये समाविष्ट करून घेत असतो.
आपण वर्षातून 4 वेळेस वधूवर मेळावा घेण्याचा निश्चय केलेला आहे, याबाबत काय सांगाल?
आता हा पुढचा मेळावा आमचा ऑगस्टमध्ये आहे. आत्ताच मेमध्ये एक मेळावा झाला आमचा 4 मेला. तो पुढचा मेळावा आमचा ऑगस्टमध्ये आहे. ऑगस्टच्या मेळाव्याला आतापासून आमची तयारी सुरू आहे. आमची जी टीम आहे, दीपक कुलकर्णी, सुचेता बालोदकर, सीमा नांदापूरकर, स्मिता जोशी आहे, त्यानंतर नाहीतर आमच्या नगरकर ताई आहे, अंजली गोरेताई आहे आणि अशी जी आमची टीम आहे पूर्ण संजय दोन वगैरे, तर आम्ही ही टीम कामाला लागलेलो आहे आतापासूनच की आपला जो ऑगस्टचा मेळावा आहे हा पूर्णपणे सक्सेस करायचा आहे.
याचबरोबर अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे वर्षभर आपण विविध समाजोपयोगी कार्यक्रम घेतात, अजून काय काय कार्यक्रम आपण घेणार आहात?
आता यानंतर आमचा खेळ पैठणीचा कार्यक्रम असतो. त्यानंतर नवरात्रामध्ये नवरात्र 9 दिवसाचे जे साडीचे कलर असतात ते आम्ही करत असतो. त्यानंतर कोजागिरी पौर्णिमा असते. असे विविध कार्यक्रम, सावरकर जयंती आहे, परशुराम जन्मोत्सव आहे, असे विविध आम्ही वर्षातून 12 कार्यक्रम निश्चित घेत असतो. महिन्याला एक कार्यक्रम काही ना काही आमचा चालत असतो.
धन्यवाद ना. आपलं नाव?
सुधीर नाईक, जिल्हा अध्यक्ष, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ, छत्रपती संभाजीनगर.